नमस्कार सर्वांना. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने उपवासाची साबुदाणा बटाटा चकली पाहणार आहोत. साबुदाणा खिचडीला भिजत घालतो त्याप्रमाणे 7 ते 8 तासांसाठी भिजत घालायचा आहे. अर्धा किलो इतका साबुदाणा आहे. त्यासाठी 1 किलो बटाटे आपण कुकरला उकडून घेणार आहोत. साबुदाणा व्यवस्थित हाताने मोकळा करून घ्यावा. बटाटे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. याच्या आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. गॅसवरती एक मोठ्या पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचे आहे. जास्त पाणी एकदम घालायचे नाही आणि त्यामध्ये मोकळा केलेला साबुदाणा थोडासा वाफवून घ्यायचा आहे. हीच ती ट्रिक आहे. साबुदाणा ट्रान्सफर होईपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. त्यामुळे साबुदाणा व बटाट्याची चकली खुसखुशीत किंवा कुरकुरीत होण्यास मदत होते. बटाटे 3 शिट्ट्या दिल्यामुळे व्यवस्थित शिजलेले आहे. त्याचे साल काढून पुरणाच्या चाळणीने आपण त्याला मॅश करून घेणार आहोत. त्यामुळे त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. तुम्ही पाहू शकता साबुदाणा किती व्यवस्थित वाफवून घेतलेला आहे. याला 2 वाटी इतके पाणी लागलेले आहे. साबुदाणा थोडासा थंड झाल्यानंतर 1.5 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ, मॅश केलेले बटाटे हे सर्व एकत्र हाताने एकजीव करून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे.
हे मिश्रण चकलीच्या सोऱ्यामध्ये भरून त्याच्या चकल्या किंवा कुरकुरे करून घेऊया. एक दिवस फॅन खालीच घरामध्येच करायचे आहे. दुसऱ्या 2 ते 3 दिवस कडकडीत ऊन देऊन ते सुकवून घ्यायचे आहे. कढईमध्ये थोडेसे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून मग चकली आणि कुरकुरे दोन्ही तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, दुप्पट चकली आणि कुरकुरे फुलले आहे. नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.